दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीसाठी शिवसेना आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मंगळवार 14 ऑक्टोबर रोजी हजारो भूमिपुत्रांना सोबत घेऊन त्यांनी कंपनीच्या गेटसमोर तीव्र आंदोलन करत रस्त्यावर चक्काजाम केला. RCF कंपनीची स्थापना 1978 मध्ये झाली आणि 1983 पासून कामकाज सुरू झाले. त्यावेळी 141 भूमिपुत्रांच्या जमिनी कंपनीकरिता अधिग्रहित करण्यात आल्या होत्या. शासनाच्या कायद्यानुसार प्रकल्पग्रस्तांना तातडीने नोकरीत सामावून घेणे बंधनकारक असताना कंपनीच्या आडमुठ्या धोरणामुळे आजही हे भूमिपुत्र नोकरीपासून वंचित आहेत. अनेकदा प्रयत्न झाल्यावरही कंपनी थातुरमातुर कारणे देऊन टाळाटाळ करत असल्याचा आरोप आमदार महेंद्र दळवी यांनी केला आहे. भूमिपुत्रांच्या हक्कासाठी हे आंदोलन आवश्यक झाले आहे. कंपनीने न्याय द्यायचा तर आत्ता द्यावा, असे ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात प्रश्न सोडवण्यासाठी आयोजित बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर किसन जावळे आणि रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल उपस्थित होते. मात्र RCF कंपनीचे व्यवस्थापन अधिकारी गैरहजर राहिल्याने भूमिपुत्रांनी रस्त्यावर उतरून चक्काजाम केला.
खरं तर RCF प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न गेले 40 वर्ष प्रलंबित आहे आणि मागच्या वर्षी RCFचा जेव्हा विस्तारीकरणाचा प्रस्ताव आला तेव्हा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या आदेशाप्रमाणे त्याला मान्यता दिली. त्यावेळी आम्हाला आश्वासित केलं होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या विस्तारण प्रकल्पामध्ये या प्रकल्पाला नोकरी दिली जाईल. प्रकल्प चालू होऊन 6 महिने झाले विस्तारीकरणाचा, पण RCF त्याच्यामध्ये कुठलेही मार्ग काढण्यास तयार नाही आहे. आणि म्हणून अनेक वेळा निवेदना माध्यमातून आम्ही त्यांना सूचित केलं की बाबा शेवटी नसेल तर आम्हाला राष्ट्रीय लढाई लढायला लागेल. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी केंद्रीय मंत्री JP नड्डांना देखील पत्र दिलं. त्यांनी त्याच्यामध्ये सूचित केलं, सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये विस्तारीकरणाचं काम सुरू होते, हे बाधित जे आता प्रकल्पग्रस्त आहेत त्यांना ॲज it is नोकरीमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. मी स्वतः दिल्लीला जाऊन JP नड्डांना दोन वेळा भेटलो, त्यांना ते माझी कैफियत किंवा जे म्हणणं आहे ते सांगितलं. खरं तर हा लढा अनेक नेत्यांनी अनेक पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी हाताळण्याचा प्रयत्न केला. काही वेळेला यश आलं, काही आलं नाही आहे. पण RCF जे म्हणणं आहे की 300 मूळ प्रकल्पग्रस्त आहेत, पण RCFने देताना 617 लोकांना नोकऱ्या दिल्या आहेत, उर्वरित फक्त 141 आहेत. त्या नोकऱ्यांना नोकरी देणं हे बंधनकारक आहे, असं साधं लॉजिक आहे. RCF जे कोर्टाचं कारण सांगतं, ज्या सुप्रीम कोर्टामध्ये गेले त्याच्याशी आमचा कुठलाही भूमिपुत्रांचा संबंध नाही आहे, तो थेट जिल्हाधिकाऱ्यांशी आहे. त्यांनी नवीन दाखले देऊ नये हा त्याचा मागचा उद्देश आहे. तो जिल्हाधिकारी निर्णय घेतील, पण जे दाखले व्हेरीफाईड आहेत त्यांना विस्तारीकरणामध्ये आम्हाला सामावून घेतलं पाहिजे, ही साधी आमची सोपी मागणी आहे. आणि म्हणून RCF ऐकत नसेल तर ही लढाई आमची जारी राहील. आज आम्ही रस्त्यावरचं आंदोलन पुकारले, 2 दिवस आमचं साखळी उपोषण या ठिकाणी प्रकल्पाच्या माध्यमातून, पण 17 तारखेला अलिबागमध्ये येणाऱ्या सगळ्याच लोकांना आम्ही बंदी करणार आहोत, जेणेकरून सरकार, केंद्र सरकारचं लक्ष याच्यावरून होऊन खऱ्या अर्थाने आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळेल ही मागची त्याची भूमिका.
आंदोलनाला शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा मोठा प्रतिसाद मिळाला. यावेळी आमदार दळवींच्या पत्नी मानसी दळवी, जिल्हाप्रमुख राजा केणी, दिलीप भोईर, कामगार नेते दीपक रानवडे तसेच शेकडो प्रकल्पग्रस्त शिवसैनिक उपस्थित होते. रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या सूचनेनुसार आंदोलनस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. lokshakti लाईव्हसाठी किरण बांधणकर, पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.